श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि श्रावणी गुरुवार देखील आहे. सोन्यासारखा दिवस. तुम्ही श्रावणात एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची स्वामी सेवा सुरू केली असेल तर चांगलंच आहे, पण तुमची सेवा राहून गेली असेल काही कारणास्तव सुरू करण्याची, तर येत्या बावीस ऑगस्ट संकष्ट चतुर्थी गुरुवार बावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट तुम्हाला अशी सात दिवसांची स्वामींची सर्वात प्रभावी सेवा आपल्याला सुरू करायची आहे. आता स्वामींच्या सेवेत आपल्याला स्वामींची ही सेवा म्हणजे स्वामींचा आत्मा आहे, ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. असं म्हणतात, ज्या घरात वर्षातून एकशे एक, एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले जातात त्या घरात कायम अखंड गुरुकृपा राहते. त्या घरात कशाला कमी पडत नाही, अखंड लक्ष्मी नांदते. कायम स्वामी पाठीशी उभे राहतात. आपल्या प्रत्येक हाकेला आपले स्वामी धावून येतात. आपण संसारिक मनुष्य आहोत, प्रत्येकाला जीवनात काही ना काही अडचणी या येतच असतात. शारीरिक असो, मानसिक असो, नोकरी संबंधी असो, आजार असो, पैसा असो, लग्नकार्य असो, घरात प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनात संकट हे असतात आणि ते येतच राहतात. पण ज्या घरावर महाराजांची, आपल्या स्वामींची कृपा असते त्या घरावरील संकटे वरच्या वर दूर होतात, स्वामी दूर करतात. मी म्हणत नाही कधीच संकटे त्या घरावर येत नाही, येतात, पण स्वामी पाठीशी असल्याने त्या संकटांची जास्त झळ ते आपल्यापर्यंत आपले महाराज पोहोचूच देत नाही. आपल्याला आपले स्वामी कधीच त्या संकटांपुढे हारू देत नाही, झुकू देत नाही. संकट देतात तेच, त्यातून मार्गसुद्धा तेच काढतात. संकट काय असतात तर आपल्या काही वाईट कर्मांची फळं असतात, ते संकट भोग असतात, प्रत्येकाला भोगावे लागतात. पण त्यातूनही मार्ग काढून देणारे आपल्या पाठीशी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं ठामपणे म्हणणारे, अभिवचन देणारे आपले स्वामी आपली पाठ आपली पाठ कधी सोडत नाही. आपली माय माऊली आपल्या पाठीशी असते. आपली माय माऊली आपल्या आईपुढे आपण त्यांचे बाळच आहोत. आई जशी लेकराची कायम काळजी घेते, जेव्हा लेकराला चालायला बोलायला शिकवते, थोडंसं पडू झु झडूसुद्धा देते. आपण सुद्धा आई आहोत, आपल्या लेकरांना चालाय बोलायला शिकवताना थोडंसं पडू झडूसुद्धा देतो आपण. एक आई तसंच या जीवनाशी संघर्ष करताना, जीवनात पुढे जाताना अशी संकटं स्वामी देत राहतात, पण त्यातूनच ते अलगद आपल्याला बाहेर काढतात. हे संकटच आपल्याला खूप काही शिकवून जातात या जीवनाशी कसं लढायचं. म्हणून संकट येतात, घाबरून जाऊ नका, स्वामी सेवेत या. पण आपल्या स्वामींना आपल्याकडून काय पाहिजे? जास्त काही नको असतं आपल्या स्वामींना. स्वामींना फक्त आपल्या रोजच्या जीवनातून थोडासा वेळ हवा आहे.
मनापासून थोडासा वेळ आपल्या स्वामींना द्या, म्हणजे स्वामी सेवेत या. या जगात आपल्याला कुणी तारणारं असेल तर ते फक्त आपले स्वामी आहे, आपली माय माऊली आहे. आपल्या स्वामींच्या सेवेत स्वामी कधीच म्हणत नाही, या स्वामी सेवेत स्वामी कधीच म्हणत नाही एवढेच पारायण करा, तेवढेच करा, जी एवढीच सेवा करा, तेवढीच सेवा करा, कधीच स्वामी म्हणत नाही. नुसतं नामस्मरण जरी केलं सकाळी उठून तरी बघा कायम पाठीशी उभे राहतील. जी पण सेवा कराल मनापासून करा. अगदी एकशे आठ नाही पारायण जमलं तर स्वामी काही आपली साथ सोडत नाही. कमी पारायण केले तरी चालेल, पण मनापासून करा. ज्या घरात स्वामींची ही सेवा केली जाते त्या घरात स्वामींची कृपा राहते आणि अखंड लक्ष्मी नांदते. स्वामी ब्रह्मा आहेत, विष्णू आहे, महेश आहे, तिन्ही देवांचा अवतार आहे, लीला विग्रही आहे स्वामी, तेच भगवान विष्णू आहे. मग ज्या घरात भगवान विष्णूंची अतिशय सुंदर सेवा होते तिथे माता लक्ष्मी ही येणारच आणि अखंड टिकून राहणारच. तिथून माता लक्ष्मी ते घर सोडून कधी जाणारच नाही आणि जिथं लक्ष्मी तिथं सुखांचा वर्षाव हा होणारच. ज्यांच्या सेवेत अष्टसिद्धी त्यांच्या सेवेत असतात, ज्यांच्या दासी आहे अष्टसिद्धी, अष्टसिद्धी म्हणजे अष्टरूपी माता लक्ष्मी ज्या विष्णूंच्या सेवेत आहे आणि त्याच महाराजांची जर आपण सेवा केली तर ती लक्ष्मी माता आपल्या घरातून आपल्याला सोडून जाईल का बरं? ज्या घरात महाराजांची सेवा होते त्या घरात अखंड लक्ष्मी ही नांदतेच आणि तिथून गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी निघून जाते आणि त्या घरावर कायम कृपा राहते गुरूंची, आपल्याला कसलीच कमी पडू देत नाही. तर या बावीस ऑगस्टला श्रावण गुरुवार संकष्ट चतुर्थी आलेली आहे. मी म्हणत नाही इतकेच पारायण करा स्वामींचे, तितकेच पारायण करा, पण या गुरुवारपासून तुम्ही फक्त एक, पाच, सात, नऊ, अकरा म्हणजे जेवढी होतील, श्रावण मास संपत येईल आता, तुमच्याकडून सेवा राहून गेली असेल म्हणून मी सांगत आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. तुम्हाला जेवढं जमेल ना, एक पारायण जमेल, पाच पारायण जमेल, सात पारायण क जमेल तर नक्की करा. आता स्वामींची सेवा करताना, कुठलीही सेवा करताना संकल्पयुक्तच करा, म्हणजे घरात संकल्प करा, नाहीतर महाराजांच्या मठात जाऊन, स्वामी केंद्रात जाऊन एक नारळ, खडी साखर, थोडीशी फुलं स्वामींच्या चरणी अर्पण करा मनापासून आणि संकल्प करून घ्या, स्वामी महाराज मी इतकी इतकी सेवा करत आहे, कशासाठी करतात बोलू नका. स्वामी लीला विग्रही आहे, त्यांना सर्व सर्व काही कळत असतं. आपल्या मनात आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळतं आपल्या आपल्याला काय हवंय नकोय सगळं काही जाणतात ते स्वामी. तुम्ही काही बोलू नका, फक्त एक नारळ खडी साखर ठेवून या स्वामींच्या चरणी आणि मी एवढी एवढी सेवा स्वामी सुरू करत आहे, या बावीस तारखेपासून सेवेला सुरुवात करत आहे, माझी स्व सेवा गोड मानून घ्या, रुजू करून घ्या तुमच्या चरणी. बस एवढं बोलून घरी या. रोजची नित्यसेवा ही वेगळी असते आणि त्यासाठी संकल्प नाही केला तरी चालतो. आपण रोजची सेवा करतो त्याला संकल्प नाही करायचा, पण जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृताची किंवा जपाची सेवा करतो तेव्हा संकल्प करूनच करा. तर या गुरुवारपासून म्हणजे बावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट या सात दिवसात स्वामींची सर्वात प्रभावी सेवा करायची आहे आपल्याला. या सात दिवसात तुम्हाला रोज एक स्वामी चरित्र सारामृत पारायण पाठ करायचा आहे. म्हणजे सात दिवसात म्हणजे गुरुवार ते बुधवार बावीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट तुमची सात दिवसांची सात पारायणं होतील. तुम्हाला पाच पारायण करायचं असेल तर रोज एक पारायण प्रमाणे बावीस ऑगस्ट गुरुवार ते सोमवार अशी तुमची पाच पारायणं होऊन जातील, पाठ होतील. ज्यांना रोज एक पारायण नाही जमत त्यांनी किमान या गुरुवारपासून रोज स्वामी चरित्र सारामृताचे किमान तीन अध्याय पठण केले, सात दिवसात एक तरी पारायण तुमचं नक्कीच होईल. मी म्हणत नाही एवढी सेवा करा तेवढी करा, मनापासून करा, कितीही करा, मनापासून करा. एक जरी पारायण केलं तुम्ही या सात दिवसात, आता श्रावण मास संपत आलेला आहे, स्वामींच्या चरणी थोडी का होईना सेवा नक्की करायची आहे. सात दिवसात एक पारायण होईल तुमचं. तुम्हाला जर रोज एक पारायण करायचे तर पहिल्या दिवशी संकल्प करून घ्या, रोज एक पारायण नक्की करा. तुमचे श्रावण महिना संपण्याआधी पाच, सात, नऊ असे स्वामींचे पाठ होऊन जातील. ही सेवा स्वामींचा आत्मा आहे, स्वामींची आवडती सेवा आहे. आता रोज एक पारायण करताना एक मांडी करावे. ज्यांच्या मागे लहान मुलं असतील किंवा काही कारणास्तव मधून उठावे लागेल, तुम्हाला बोलावे लागेल, मग काय करायचं, दिवसातून तीन वेळा हे पारायण कंप्लीट करायचं आहे. म्हणजे कसं करायचं, सकाळी लवकर उठायचं, सात अध्याय आंघोळीनंतर सात अध्याय वाचायचे, दुपारी आणखीन तुम्हाला सात अध्याय वाचायचे, संध्याकाळी किंवा रात्री सात अध्याय. अगदी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही रोज एक पारायण केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता ज्यांना एक मांडी जमत असेल त्यांनी मी म्हणेन नक्कीच एक मांडीच एक पारायण करा. एक ते एकवीस अध्याय रोज एक मांडी पठण करा. आता ज्यांच्या मागे लेकरं बाळ आहे, काही कारणास्तव उठावं लागत असेल त्यांनी सात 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 असे तीन वेळा दिवसातून तीन वेळा बसून एक आसन घेऊन बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची स्वामींपुढं आणि मग तुम्ही पठण केलं, पाठ केले तरीही चालेल.
तुम्हाला पाच पारायण करायचे असतील तर या गुरुवारपासून चौथ्या श्रावणी सोमवार कृष्ण जयंतीपर्यंत कृष्ण जयंतीपर्यंत पाच पारायण होतील तुमचे. खूप सुंदर अनुभव येईल. कृष्ण कृष्ण जन्मदिवस आणि स्वामींचे पारायण तुमच्याकडून होत आहे. प्रत्यक्ष नारायणाची श्री विष्णूंची सेवा तुम्ही करताय. प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. कितीही कठीण इच्छा असू द्या, स्वामी पूर्णत्वात नेतीलच. कितीही कठीण समस्या त्यातून स्वामी मार्ग काढतील. मी म्हणत नाही अगदी पैशांचा पाऊस पडेल, पण तुम्ही जो रोजचा पैसा कमवताय त्यात नक्कीच बरकत येईल, लक्ष्मी टिकून राहील. काही वेळा मनुष्य खूप खूप प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही. मग त्यावेळी आपले स्वामी लीला विग्रही त्यांच्या लीला दाखवतात आणि आपल्या पाठीशी नक्की उभे राहतात. बघा, या गुरुवारपासून जेवढी जमेल श्रावण मास संपेपर्यंत तेवढी सेवा करा आणि कितीही कठीण इच्छा समस्या स्वामींवर सोपवून द्या, सोडून द्या. अगदी निशंक मनात स्वामींवर सगळं काही सोडून द्या. बघा, सर्व मनातील इच्छा कसे स्वामी पूर्ण करतात बघतच राहाल तुम्ही. प्रत्येक प्रयत्नांना यश मिळवून देतील स्वामी. सेवा करताना बारा ते साडेबारा या वेळेत करू नका. बाकी अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत जरी सेवा केली तरीही चालेल. तुम्हाला या सात दिवसात मंत्र जपाची किंवा तारक मंत्राची सेवा करायची असेल तुम्ही तीही केली तरीही चालेल. रोज सात दिवस अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपा किंवा अकरा वेळा तारक मंत्राची सेवा केली तरीही चालेल चालेल. बघा, जेवढी जमेल तेवढी सेवा करा, पण सेवा करताना मनापासून करा. स्वामी सेवेत आला तर या गोष्टी सोडून या. दुसऱ्यांची निंदा नालस्ती सोडून द्या. कुणाला त्रास होईल असं वागू नका. कुणाचं नुकसान होईल आपल्यामुळे असं करू नका. मी प्रिय स्वामींशी असा अभिमान करू नका. कधी असा अभिमान बाळगू नका. कुणाची भक्ती कशी किती हे स्वामी ठरवतील, आपण कुणीच नाही. कोणाकडून किती आणि केव्हा कशी सेवा करून घ्यायची हे सुद्धा स्वामी ठरवतात. आपण सेवा करत नसतो, स्वामी आपल्याकडून ती करून घेतात. तुम्ही सेवा करताना कुण्या कुणाकडे सेवेची जास्त चर्चासुद्धा करू नका की मी आज इतके पारायण केले, इतके पाठ केले, इतके वा अध्याय वाचले, असं सुद्धा कधी कुणाकडं बोलू नका. फक्त आपली सेवा आपल्याजवळ आणि आपल्या स्वामींजवळच पोहोचली पाहिजे, बस एवढंच ठेवा. जी पण सेवा कराल मनापासून हृदयापासून करा. स्वामी नक्कीच तुमच्या प्रत्येक हाकेला प्रत्येक हाकेला प्रत्येक क्षणाला कुणाच्या ना कुणाच्या रूपाने नक्कीच तुमच्यापर्यंत धावून येतील. लीला विग्रही आहे स्वामी, दैवी चमत्कार नक्कीच करतील. जीवन तुमचं सोन्याहून पिवळं नक्कीच करतील. जेवढ्या सुखाची तुम्ही आशा करत असता त्याच्या हजारो पटीने जास्त नक्कीच मिळवून देतील. म्हणून म्हणजे श्रावण महिना संपण्याआधी स्वामींची स्वामी चरित्र सारामृताची सेवा नक्की करा.
सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचाच आहे, नक्की करा. आता श्रावणच सुरू आहे, आपण मांसाहार तसा पण करतच नाही. ब्रह्मचार्याचे पालन केले तरी चालेल, तुम्ही नाही केले पालन तरी चालेल. बाकी स्वामी सेवा करताना जास्त नियमां नियमांचं पालन नाही केलं तरी चालतं, पण मांसाहार टाळायचा आहे. कुणाचं मन दुखेल असं वागू नका. आणि सेवा जी रोजची चपाती भाजी आपण सेवा करताना जी चपाती भाजी भाकरी वरण भात दूध साखर मनापासून जे पण तुम्ही खाताय त्याचा स्वामींना नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे. आता नाम आपण सी सेवा करतो घरात, आपण काय करतो, काही व्यक्तींना सवय असते अगदी मनातल्या मनात पुटपुटतात पुटपुटतात स्वतःला सुद्धा ऐकू येत नाही. अशी सेवा करू नका. नामस्मरणाचा, जपाचा, पारायण वाचनाचा आपला आवाज स्वर घरातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचला पाहिजे. ते म्हणतात ना, भिंतींना सुद्धा कान असतात, कान असतात भिंतींना सुद्धा, ते अगदी खरं असतं. आपली वास्तू सदा तथास्तू म्हणत असते. मग आपल्या वास्तूत कान्या कोपऱ्यात प्रत्येक भिंतीला आपल्या पारायण वाचनाचा, मंत्र जपाचा आवाज हा गेलाच पाहिजे. म्हणून पारायण करताना, माळ जपताना तारक मंत्र पठणाचा आवाज सगळीकडे पोहोचलाच पाहिजे. मी म्हणत नाही की अगदी जोरजोरात घसा दुखोस्तोर पठण करा असं नाही, पण थोडा तरी आवाज आपला आपल्या कानावर पडला पाहिजे. एवढं तरी आवाजाने आपल्याला वाचन केलं तरच आपल्याला फळ मिळतं. मन प्रत्येक अध्याय आपलं प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओळीवर आपलं मन लागतं. मनातल्या मनात पठण केलं तर आपलं मन विचलित होऊन भरकटतं आणि आपण काय पठण करतोय, काय बोलतोय हे आपल्याला मुळी कळत नाही. फक्त आपण पठण केलं एवढंच आपल्याला स्मरण असतं. जर असं मोठ्याने वाचा, जपा, घरात मंत्र जपाचा, पारायणाच्या प्रत्येक शब्दाचा सकारात्मक परिणाम होत असतो. जसजसे मंत्र जास्त होतात, पारायण तुमच्या घरात जास्त होतात, ती वास्तू तेवढीच जास्त सकारात्मक प्रभाव देते आणि त्या वास्तूत लक्ष्मी टिकून राहते, स्वामींची गुरूंची कृपा होते. त्या वास्तू सुख शांती नांदते, लक्ष्मी नांदते असं म्हटलं जातं. म्हणून आता या बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत किंवा श्रावण मास संपेपर्यंत स्वामी सेवा जेवढी जमेल तेवढी नक्कीच करायची आहे. आजचा व्हिडिओ स्वामींच्या चरणी अर्पण करते. लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.